कुंभोजच्या सरपंचपदी स्मिता चौगुले बिनविरोध. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील सरपंचपदी महाविकास आघाडी, ताराराणी आघाडी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस, शिवसेना आघाडीच्या स्मिता सुदर्शन चौगुले यांची बिनविरोध निवड झाली. ग्रामपंचायत कार्यालयात गुरुवारी विशेष सभा झाली. सभेस निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी राजश्री पचंडी अध्यक्षस्थानी होत्या. गटांतर्गत ठरल्यानुसार जयश्री जाधव यांनी सरपंचपदाचा राजीनामा दिल्यानं हे पद रिक्त झालं होतं. रिक्त जागेसाठी गुरुवारी निवडणूक झाली. स्मिता चौगुले यांचा एकमेव अर्ज दाखल झाला होता. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी राजश्री पचंडी यांनी निवड बिनविरोध यांची निवड यांनी निवड बिनविरोध झाल्याचं जाहीर केलं. यावेळी सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत गळवे यांनी काम पाहिलं. निवडीनंतर चौगुले समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची उधळण करून आनंदोत्सव साजरा केला. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.